तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळ मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी शेतकरी या जळगाव विमानतळावर दाखल झाले नाही धुळे येथील कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री आले होते आणि ते या विमानतळा या ठिकाणी येणार आहेत तिथून हेलिकॉप्टरने धुळ्याला जाणार आहेत पण जळगाव जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे खूप पावसाने ग गा थैमानच घातल्या असं म्हणण्यास हरकत नाही नुकसान मोठं झालं शेतकऱ्यांचं आणि म्हणून शेतकऱ्यांनासुद्धा भेटावं असं त्यांनी कालच जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं होतं आणि म्हणून जिल्ह्यातले काही निवडक शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत आपल्या समस्या आपल्या अडचणी ते या ठिकाणी मांडणार आहेत आणि काय त्यांना हवं आहे काय नको आहे काय त्यांना सांग सांगायचं आहे ते सर्व मुख्यमंत्री मोदयांना सांगतात जो पंचनामे करणं सारखा सुरू आहे आहे मला वाटतं या बाबतीमध्ये मुख्यमंत्री मोदय बोलतील ते सांगतील पण निश्चित राज्यामध्ये यावेळेला खूप अतिवृष्टी झाली मोठा पाऊस पडलेला आहे खूप मोठं नुकसान शेतकरी जाते आज सकाळपासून सुद्धा रात्रीपासून सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस अनेक अने जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सुरू आहे म्हणून मला वाटतं की या बाबतीमध्ये शासन अतिशय पॉझिटिव्ह आहे मान्य मुख्यमंत्री मोदय आपलं सरकार या बाबतीमध्ये योग्य निर्णय घे बहु प्रशासनाकडून पंचनामे सुरू आहेत मात्र अतिवृष्टी असल्याने पंचनामे न करता सरसकट मदत जाहीर करावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे मला वाटतं या बाबतीमध्ये मान्य मुख्यमंत्री मोदी निर्णय घेतील त्यांना तो अधिकार आहे कॅबिनेटला तो अधिकार आहे पण मी पुन्हा सांगेल की शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार खंबीरपणे उभं आहे कारण यावेळेला शेतकरी खूप मोठ्या अडचणीमध्ये आहे त्याची आम्हाला सर्वांना कल्पना आहे सरकारला कल्पना आहे आणि म्हणून आमचा शेतकऱ्यांकडे पाण्याचा दुष्कन अतिशय पॉझिटिव्ह आहे चांगलीच मदत शेतकऱ्यांना यासाठी केली जाते मुंबई महानगरपालिकेत महायुती एकत्र पंजाब राज्यामध्ये अतिवृष्टी झाली तिकडे शेतकऱ्यांना प्रत्येक तरी पन्नास हजारापेक्षा जास्त मदत मिळाली आपल्याकडे जी मदत जाहीर करण्यात आलेली आहे आपल्याकडे नुकसान बरंच झालेलं आहे शेती खालून निघाली मला माहित नाही पंजाबला काय नुकसान भरपाई दिली वगैरे मी निश्चित आपण सांगता म्हणून त्याची माहिती घेईल पण या बाबतीत मी पुन्हा सांगेल की सरकार अतिशय पॉझिटिव्ह आहे शेतकरी अतिशय म्हणजे मेथ्याकूट झालेला आहे खूप परेशान आहे यावेळेला जमिनी खरडून होऊन गेलेल्या आहेत दऱ्याचे प्रवाह मी पाहिले मी आपण बघितलं पाच दिवस मी चार दिवस पाच दिवस मी पूर्ण दौऱ्यावरच होतो आणि दरीचे प्रवाह दोन दोन तीन तीन किलोमीटर बदलून गेलेले आहेत सगळ्या शेत्या वाहून गेलेल्या आहेत खूप मोठ्या अडचणीमध्ये शेतकरी आहेत पिकांचं नुकसान आहे पण जमिनीच राहिलेल्या नाही असे अनेक शेतकरी आहेत त्यामुळे मला वाटतं शासन त्याचा सकारात्मक निर्णय करेल आणि चांगली मदत त्यांनाही होईल कर्जमाफी करावी अशी मागणी मला वाटतं सगळ्या गोष्टीचे पंचनामे सुरू आहेत किती नुकसान आहे काय परिस्थिती आहे याचा सर्व सर्वकस विचार करून शासन या बाबतीमध्ये मान्य मुख्यमंत्री आहेत दोन उपमुख्यमंत्री मोदय आहेत हे या बाबतीमध्ये निर्णय करतो मुंबई महानगरपालिकेत महायुती एकत्र लढणार आहे ठाण्यात शिंदे स्वतंत्र आणि पुण्यात अजितदादांची राष्ट्रवादी स्वातंत्र्य लढणार आहे ठाण्यात भाजप राष्ट्रवादी एकत्र आहे मात्र शिंदेंची शिवसेनेची वेगळी चूल आहे काय सांगणार नाही मला या बाबतीमध्ये आपणच सांगतात कोणाची वेगळी चूल आहे कोणाची एकत्र करणार आहेत म्हणून पण अजून असं कुठे ठरलेलं नाही पण आम्ही आधीच गोष्ट केलेली आहे सर्व तिघी नेत्यांनी की बाबा आम्ही महायुतीमध्येच लढू काही फार अप्पादर परिस्थिती आहे कुठे काही अडचण असेल तर मग त्या ठिकाणी हीच आहे की आम्हाला माहितीमध्ये लढायचं आहे भावांनी परिषद घेतली मंत्री जयकुमार रावलांनी त्यांची जमीन बळकावल्याचा आरोप केलेला आहे बत्तीस एकर जमीन जी आहे दोंडाच्या मधली दोंडाच्या मधली ती बळकावल्याचा आरोप त्यांनी थेट रावळ आणि त्यांच्या परिवारावर केलाय भाऊ मला या बाबतीत माहिती नाही आपण सांगतो आहात एकदा जामीन मंजूर झालेला आहे काल रोष व्यक्त केलेला आहे की आरोप केला धन्य आहे खडसे साहेबांचं तर खरंच एवढं कौतुक करावं जेवढं कमीच आहे आता सिपींनी सांगितलं कोर्टामध्ये दाखवलं त्यांचे सगळे पराक्रम दाखवलेले आहेत तरी पण मला असं वाटतं की सास्रेबान मध्ये आता काय बोलावं मी मला ते समजत नाही निर्दोष सुद्दे असं म्हणणं चांगलं आहे ना भाऊ कडसे परिवाराला बदनाम करण्यासाठी हे राजकीय षडयंत्र होतं असं त्यांनी म्हटलेलं आता मी काय बोललो याच्यावर या विषयावर मी काहीच बोलत <laughs> नाही न बोललेलंच बरं या विषयावर हो या सारा प्रकरणामध्ये पोलीस तपासावर प्रश्न चिन्ह उपस्थित केलेलं होतं त्यांनी ड्रग्स सेवन केलेलं होतं की नाही त्याचा अहवाल प्रलंबित असल्याचा एक विषय होता पण मला वाटत पोलीस पोलिसांनी सांगितलंय त्यांना हँड तिथे पकडलेलं आहे मला पोलिसांनी सांगितलेलं आहे सी पींनी ते कोर्टामध्ये सांगितलेलं आहे सगळे पराक्रम त्यांचे काय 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 नाहीत आता ते समोर आणायचे का सगळ्यांचे पब्लिक करायचं का ते डॉक्युमेंट मला वाटतं हो, हा सगळा आता न्यायप्रविष्ट विषय आहे होत राहील भाऊ संजय राऊत यांनी एक भाकीत केलं आहे की दोन हजार एकोणतीसमध्ये राहुल गांधी यांचं सरकार येत आहे आता भाजपचं केंद्रात बहुमत नाही आहे आताचे सरकार राहुल गांधीचे आले असते तर मतचोरीमुळे शक्यता असतं कोण म्हटलं संजय, संजय राऊत जाऊ देऊ त्या म्हणजे काय बोलत होता त्याच्याबद्दल <laughs> काय बोलावं त्या माणसाला काहीच काम नाही सकाळपासूनच त्या का काहीतरी बोलत राहतात वास्तव बोलत राहतात त्यांना बोलू द्या त्यांच्याकडे कुणाचं काही लक्ष देत नाही कोणी फार त्यांना सिरियसही घेत नाही परत पत्रकार पैसे नुकसानासंदर्भात शांगांना विचार करावा विनंती केली त्यांनी मुख्यमंत्र्यांना नाही बरोबर आहे आता त्यांना ते बरोबर नाटकं जमतील बरोबर सगळे अडीच वर्ष आपण सरकारमध्ये असताना आपण काय काय पराक्रम केलेत आपण आपल्या लोकांनी हे माहीत आहे आपण ज्यावेळेला ज्याशा भागामध्ये पाणी दौरा केला त्यावेळेला आपण ग्रेड कार्पेट म्हणजे गाडीच्या खाली उतरल्याबरोबर कार्पेट शिरात पाय भरायला नको पाण्यात पाय भरायला नको काय माझ्या व्हायला नको आपण काय काय केलं हे तर दिसतंय सगळंसमोर दिस दिस कोरोनासारख्या आजारामध्ये आपण काय केलं खिचडीमध्ये काय खाल्लं ते बेलेल्या माणसाच्या प्रितावरचं म्हणजे त्याच्या लोणी म्हणतात तसा प्रकार त्यांनी केला तर वेदगुंडाच्या बॅगमध्ये किती मोठा भ्रष्टाचार झाला हे सगळं लोकांसमोर आहे ना म्हणजे आपण सत्तेत असताना कसं वागलो काय केलं काय शतकाला मदत केली घराच्या बाहेर लोक मरत असताना आपण कधी पडलो नाही आणि आता तुम्हाला कसं काय एवढं पुतण मावशीचं प्रेम आहे आता हात जोडून पाया पडून आता उद्यापासून पाया पडतील ते कारण हे सगळे नाटक आहेत हे सगळे नाटक नाही मला काही माहिती मला फक्त पोनाला तर गावातून की बाशाची रेड झालेली आहे बाकी मला काही फार माहिती नाही माझ्याकडे त्यांची इतर जिल्ह्यांमध्ये तातडीने मदत केली जाते आहे नुकसानग्रस्तांना आज मदतीचं वाटप पण सुरू झालेलं आहे मात्र जळगाव जिल्ह्यामध्ये अशी कुठली असं नाही ज्यांचे पंचनामे गेलेले आहेत ते तात्काळ मंजूर करायचे ठरलेलं आहे आणि आम्ही लगेच तात्काळ एका दिवसामध्ये त्यांना त्या ठिकाणी मंजुरी देतात आणि जी मदत असेल ती आपण त्या ठिकाणी पाठवतोय भाऊ जालन्याला जे आहे ते बारा दिवसापासून दी। दीपक बोराडे यांचं उपोषण सुरू आहे या ठिकाणी दंगर समाज बांधव तुम्हाला निवेदन देण्यासाठी सुद्धा देखील आलेले तर शासनाचे प्रतिनिधी त्यांच्यापर्यंत दे अद्याप पोहोचलेले नाहीत दीपक बोराडे हे जवळपास अकरा दिवस झाले उपोटाला त्या ठिकाणी बसलेले आहेत खूप दिवस झाले खरं म्हणजे आम्ही संपर्कात आहोत मी स्वतः दोन तीनदा त्यांच्याशी फोनवर बोललो आहे कालही माझं बोलणं झालंय आणि मला असं वाटतं की मी मला मुख्यमंत्री महोदयाने निर्देश दिले आहेत थोड्याच वेळामध्ये साहेबून धुळ्याला जातील धुळ्याचा कार्यक्रम आवश्यक होता मला जाणं तिथे जरुरी होतं पण तो कार्यक्रम सोडून मी आता जालन्यालाच निघालेलो आहे मी त्यांचीच भेट घेणार आहे त्यांना विनंती करणार उपोषण सोडण्याबाबत भाऊ जसं शेतीचं नुकसान आहे तसं अनेक ठिकाणी पशुधनही खूप मोठ्या प्रमाणात नुकसान आहे तर शेतकऱ्यांची अशी मागणी की पशुधनाचं सरकार निकष आहेत आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप जनावर त्या ठिकाणी वाहून गेलेत पाचोरा तालुक्यात पाहा वडगावला पाहा इकडे आपल्याकडे मागच्या पावसामध्ये शिंदाडला आहेत ती संख्यासुद्धा हजारामध्ये गाई म्हशी बकऱ्या मिळून एनडीआरएफच्या निकषानुसार त्यांना सगळी मदत त्या ठिकाणी मिळणार आहे गाईंना वेगळे पैसे आहेत मशीनना वेगळे आहेत बकऱ्यांना आहेत कोंबड्यांना आहेत मला वाटतं सगळ्यांना ही मदत वेळेवर केली जाईल